पोलादपूर शहराचे ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान श्री देव काळभैरवनाथ जोगेश्वरी रवळनाथांचा जत्रोत्सव आगळावेगळा आणि वैशिष्ट्यपूर्ण असा समजला जाणारा उत्सव आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शनिवारी वीस एप्रिल रोजी श्री देव काळभैरवनाथ महाराजांचा जत्रोत्सव भैरवनाथ नगर येथील सहानेवर साजरा होणार असून असंख्य भाविक जत्रोत्सवासाठी उपस्थित राहणार आहेत. जत्रोत्सवाच्या दिवशी पोलादपूर तालुक्यातील काटेतळी, सडवली, चांभारगणी, मोरगिरी, फौजदारवाडी, चरई, वाकण या सहा गावातील काठ्या पालख्या वाजत गाजत श्री काळभैरवनाथांच्या भेटीसाठी सहाणेवर येणार आहेत. आलेल्या पालख्या सहाणेवर विराजमान झाल्यानंतर सर्व गावच्या पालख्यांचे एकत्रित असण्यामुळे त्या ठिकाणचं वातावरण हे भक्तिमय पाहायला मिळतं. त्यानंतर पहाटे पाच नंतर यात्रोत्सवाची सांगता होते व जमलेल्या सर्व काठ्या पालख्या श्री काळभैरवनाथ मंदिराच्या मागील बाजूस मोकळ्या जागेत नाचवण्यात येतात आणि हे सर्व गगनाला गवसणी घालणारं दृश्य यावेळी पाहायला मिळतं. असा हा श्री काळभैरवनाथांचा उत्सव कोकणातील आनंदी यात्रोत्सव असा समजला जातो. वीस एप्रिल रोजी जत्रोत्सव भक्तिमय वातावरणात साजरा होणार असून देवस्थान कमिटीचे अध्यक्ष बाबूराव महाडिक, उपाध्यक्ष ज्ञानदेव पार्टे, सचिव विजय पालकर, खजिनदार दिनेश पाटील, सर्व विश्वस्त आणि सल्लागार हे या कार्यक्रमाचं नियोजन करणार आहेत.
नाही गाठी आपल्याकडे. आडगाव भैरे.